नमस्कार, Bhagyashris recipeमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत बाप्पांच्या आवडीचे तळणीचे मोदक. हे मोदक करायला खूप सोपे आहे, कमी साहित्यामध्ये पटकन तयार होतात आणि तुम्ही ते व्हिडिओमध्ये पाहू शकता हे मोदक किती सुंदर झालेले आहेत, त्यांना कलरही खूप छान आलेला आहे. तर हे मोदक कसे बनवायचे यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी टाकून घेते 1 कप गव्हाचं पीठ. त्यानंतर आपण इथे घेतोय 1 कप मैदा. हे सगळं प्रमाण तुम्ही एका वाटीच्या साहाय्याने मोजून घ्या. त्यानंतर इथे मी घेते अर्धी वाटी रवा. तुमचे मोदकाचे सारण ज्या प्रमाणात आहे त्या प्रमाणात तुम्हाला इथे पीठ घ्यावे लागेल. त्यानंतर इथे घालतीये पाव चमचा मीठ आणि हे कोरडे जिन्नस सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत हाताने. पिठाचे प्रमाण तुम्ही तुमच्या सारणानुसार कमी जास्त करू शकता. इथे माझं पाव किलो सारण आहे, पाव किलो खोबरं आहे, त्या प्रमाणामध्ये मी इथे पीठ घेतलंय. हे सगळं मिक्स करून झाल्यावरती इथे 2 चमचे तुपाचे मोहन मी टाकतेय. कडकडीत तुपाचे मोहन इथे घालायचे. तूप व्यवस्थित तापलेलं हवंय. तुपाचं मोहन टाकल्यावरती इथे मी चमच्याने थोडंसं मिक्स करून घेते. मिक्स केल्यावरती इथे हाताने सगळ्या पिठाला हे तूप आपण चोळून घ्यायचे. तूप चोळल्यावरती आपले मोदक खुसखुशीत होतात, लूज पडत नाही. इथे पिठाला मी तूप व्यवस्थित चोळून घेत आहे. अशी त्याची मूठ वळतीये, याचा अर्थ आपलं तूप व्यवस्थित मैद्याला आणि गव्हाच्या पिठाला चोळलं गेलेलं आहे. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचे आणि याचा घट्ट गोळा मळायचा आहे. जास्त घट्टही नाही मळायचा आणि जास्त सैलही नाही, मीडियम गोळा मळायचा आहे ह्याचा. जास्त सैल गोळा मळला तर मोदक खूप तेल पितात आणि आपण यात रवा घातलेला आहे त्यामुळे जास्त घट्टही नाही मळायचा, थोडा मीडियम ठेवायचा आहे. अशा पद्धतीने इथे मी त्याचा गोळा तयार करून घेते. व्यवस्थित मळून घ्यायचे हे पीठ. माझं पीठ इथे मळून होत आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी कशा पद्धतीने इथे पीठ मळून घेतलंय. मला हे थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे मी ह्याच्यावरती थोडासा पाण्याचा हात लावून घेणार आहे.
पहा, इथे मी थोडंसं पाणी लावून याला पुन्हा एकदा मळून घेते चांगलं. खूप जास्त घट्ट नाही करायचं, कारण आपण त्यात रवा घातलाय. जर आपण पीठ खूप घट्ट केलं तर तो रवा फुलायला चान्स मिळणार नाही, त्यामुळे पीठ खूप घट्ट नाही मळायचं. इथे माझं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण सारणाची तयारी करूया. इथे मी कढईत तापायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी घालतीये 2 मोठे चमचे भरून खसखस. खसखस आपल्याला मंद आचेवर इथे व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे, नाहीतर खसखस जळू शकते. इथे आपली खसखस भाजून झालेली आहे, तिला मी काढून घेते. त्यानंतर याच्यामध्ये मी घालणार आहे आता आपण जे सुकं खोबरं किसून घेतलंय मी, हे 250 ग्रॅम सुकं खोबरं आहे, म्हणजे पाव किलो, आणि वाटीच्या सहाय्याने मोजले तर हे 4 वाटी खोबरं आहे. हे सगळं खोबरं मी एका किसणीच्या सहाय्याने किसून घेतले आणि आता हे खोबरं व्यवस्थित मंद आचेवरती भाजून घ्यायचंय. हे खोबरं फक्त आपल्याला कुरकुरीत करण्यासाठी आपण हे खोबरं गरम करतोय, त्यामुळे ह्या खोबऱ्याला जास्त नाही भाजायचं, 1-2 मिनिटच फक्त कढईमध्ये गरम करून घ्यायचे. मी याच्यामध्ये 2 चमचे भरून तूप घातलंय. इथे पाहू शकता मी हे तूप सगळं व्यवस्थित या खोबऱ्यामध्ये मिक्स करून घेतले. इथे खोबरं आपलं भाजून होत आलंय, त्याचा थोडा रंग पण थोडा चेंज व्हायला लागलाय. खूप जास्त खोबरं आपलं करपवायचं नाही, मोदकांच्या टेस्टमध्ये फरक पडतो. फक्त गरम करायचं हे आणि सतत हलवायचं हे खोबरं, कढईमध्ये सोडायचं नाही. जर तुम्ही हे खोबरं ठेवून दुसरं काहीतरी काम करत बसले तर हा खोबरं सगळं करपून जाईल खाली, त्यामुळे हे कंटिन्युअसली तुम्हाला हलवायचंय. खोबरं व्यवस्थित भाजून झालंय ते मी काढून घेते. त्यानंतर इथे घालते 2 चमचे भरून तूप. त्याच्यामध्ये घालते 2 छोटी वाटी भरून रवा. रवा तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता, पण रवा खूपही नाही घालायचा. मी इथे 250 ग्रॅमसाठी एक छोटी वाटी भरून रवा घातलेला आहे. हा रवाही आपल्याला छान मंद आचेवरती खमंग भाजून घ्यायचा आहे. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता मी कशा पद्धतीने इथे रवा सतत हलवत याला भाजत आहे. रव्यालाही आपल्याला कढईमध्ये सोडून द्यायचं नाही, सारखं हलवायचं ह्या रव्याला. रवा सुद्धा आपला भाजलेला आहे, तो मी आता एका प्लेटमध्ये काढून घेतलाय. आणि आपण हे जे खोबरं भाजून घेतलेलं होतं ते आता थंड झालेलं आहे आणि ते अशा प्रकारे हाताच्या साहाय्याने चुरगळून घ्यायचंय, म्हणजे खाताना जास्त चरबटही लागत नाही. थोडंसं बारीक करून घ्यायचंय हाताने ह्या खोबऱ्याला. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी हे खोबरं व्यवस्थित बारीक करून घेतलंय. त्यामध्ये आता मी घालते आपण जो रवा आणि खसखस मगाशी भाजून घेतली ती मी याच्यामध्ये टाकते. त्यानंतर थोडेसे ड्रायफ्रूट. तुम्हाला ड्रायफ्रूट आवडत नसतील तरी काहीच हरकत नाही, ड्रायफ्रूट नाही घातले तरी चालतील. आता आपण यामध्ये घालणार आहोत थोडीशी 2 चमचे पिठी साखर. पिठी साखरही तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. मी इथे 2 चमचे घातलेली आहे. आता हे सगळं व्यवस्थित हाताने एकजीव करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपल्याला हे सारण तयार करून घ्यायचे. मी इथे घालतीये एक 2-3 चमचे भरून साजूक तूप. तुम्ही म्हणाल की इथे हे कोरडं सारण आहे, याच्यात तुपाची काय गरज आहे, पण इथे तूप जर तुम्ही घातलं तर हे सारण जास्त कोरडं भुरभुरीत होत नाही, थोडंसं मॉइश्चर राहतं. ह्याच्यामध्ये मी थोडीशी जायफळ किसून घातलेली आहे. जायफळ खूप जास्त नाही घालायचं कारण खूप वास येईल मग, अगदी थोडंसं घालायचं आहे. जायफळ आणि तूप घातल्यामुळे इथे सारण मी पुन्हा एकदा व्यवस्थित हाताने मिक्स करून घेणार आहे. तुपाने आपलं सारण जे आहे ना त्याला थोडासा ओलावा येतो. इथे माझं सारण रेडी झालेलं आहे. आता आपण याचे मोदक तयार करायला घेऊया. मी मगाशी इथे पीठ मळून ठेवलेलं ते मी इथे एका पोळपाटावर घेऊन छान मळून घेणार आहे आणि याची एक मोठी पिठाचा गोळा तोडून घेते.
आता मी एवढा मोठा पिठाचा गोळा का घेतला याचा तुम्हाला प्रश्न पडला असेल. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते पुढे की मी एवढा मोठा गोळा का घेतलाय. आता ह्या गोळ्याची मी एक जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही अशा पद्धतीची एक मोठी चपाती लाटून घेणार आहे. अशा पद्धतीने सगळीकडनं व्यवस्थित लाटणं फिरवत मी याची चपाती लाटून घेते. पहा, इथे आपली चपाती तयार होतीये. आता मी तुम्हाला सांगते की मी एवढी मोठी चपाती का लाटली आहे, त्याची एक ट्रिक मी तुम्हाला सांगते की जी मी यूज करते. इथे एक वाटी आहे, या वाटीच्या साहाय्याने मी ह्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करून घेणार आहे. असं का करायचं की जर हे ह्या पुऱ्यांचे साहाय्याने आपण मोदक बनवले ना तर ते सगळे मोदक एकसारख्या आकाराचे होतात आणि जर आपण हाताने लाटे लाटून जर हे मोदक केले तर एक लहान एक मोठा अशा पद्धतीचे मोदक होतात. त्यामुळे जर तुम्ही अशी ट्रिक वापरली तर ह्याला वेळही कमी जातो आणि मोदक पटपटही होतात आणि विशेष म्हणजे एकसारखे होतात. त्यामुळे तुम्ही ही ट्रिक नक्की वापरून बघा, सगळे एकसारखे मोदक तयार होतात. चला तर मग आपण ह्या लाटीमध्ये आता आपलं सारण जे आपण तयार करून घेतले ते भरून घेऊया. मी इथे 1 ते 1.5 चमचा जेवढं तुमच्या लाटीमध्ये बसतंय तेवढं सारण इथे घ्यायचं आहे. ते सारण व्यवस्थित मध्ये सेट करून घ्यायचं आहे आणि ह्या पारीला आता आपण कळ्या पाडून घ्यायच्यात. अशा हाताने दाबत दाबत ह्याला छोट्या छोट्या कळ्या करून घ्यायच्यात, त्यामुळे आपला मोदक आकर्षक दिसतो आणि सुरेखही खूप दिसतो. पहा, इथे अशा पद्धतीने मी इथे कळ्या करून घेतल्यात. आता मी ह्याला गोल गोल हातावरती फिरवत याचं तोंड वरतून बंद करून घेणार आहे. अशा पद्धतीने इथे मी याचं तोंड व्यवस्थित बंद करून घेते. माझा मोदक इथे तयार झालेला आहे. पहा तुम्ही किती सुंदर दिसतोय मोदक आणि झटपट झाला. हे मोदक बनवायला जास्त कष्ट नाही लागत, पटकन होतात हे मोदक बनवून. त्याला मी साईडला ठेवून देते आणि आता आपण दुसरा मोदक भरून घेऊया.
तुम्हाला मी इथे 2-3 मोदक करून दाखवते कशा पद्धतीने मोदक करायचे. खूप सोपे आहेत, कोणीही पटकन करू शकतं. हाही मोदक मी त्याच पद्धतीने ह्याला पाकळ्या करून घेते साईडने दाबून. अशा पाकळ्या जर केल्यामुळे मोदक आपला खूप सुरेख आणि रेखीव दिसतो. पहा, मी ह्यालाही अशा पद्धतीने इथे पाकळ्या करून घेतल्यात. सारण व्यवस्थित आत दाबून दाबून वरती त्याचं तोंड बंद करून घ्यायचंय मोदकाचं. बघा, इथे अशा पद्धतीने मी याचं तोंड बंद करून घेते. हाही मोदक आपला रेडी झालेला आहे. किती छान याला शेप आलेला आहे आणि पाकळ्या तुम्ही पाहू शकता ह्या मोदकाच्या. वाटत नाहीत की हा मोदक आपण हाताने दाबलेला आहे. किती सुंदर दिसतोय बघा. आता ह्यालाही मी साईडला ठेवून देते. आता आपण तिसरा मोदक करते मी. तिसराही मोदक याच सेम पद्धतीने आपण बनवून घ्यायचा आहे. सेम त्याच प्रकारे ह्यालाही मी पाकळ्या करून घेते. माझा हाही मोदक तयार झालाय, तुम्ही ते पाहू शकता. अशाच पद्धतीने मी हे सगळे मोदक करून घेते. माझे सगळे मोदक इथे रेडी झालेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता किती सुंदर मोदक एकसारख्या आकाराचे तयार झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही ही ट्रिक नक्कीच वापरू शकता. खूप सुंदर एकसारखे मोदक तयार होतात, अजिबात लहान मोठे मोदक होत नाहीत. एका साईजच्या पारीने केलेले मोदक आहेत हे, त्यामुळे ते दिसायलाही एकदम सेम आकाराचे दिसत आहेत. चला आपण हे तळून घेऊया. त्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. हे तेल आपल्याला खूप कडकडीत गरम करायचं नाही, थोडंसं मीडियम गरम पाहिजे. त्यामध्ये मी आता हे मोदक हळूहळू सोडून घेते. जर तुम्ही हे मोदक फास्ट गॅसवर तळले तर ते लवकर लूज पडतात आणि जास्त दिवस टिकत नाही. त्यामुळे मंद आचेवरच यांना तळून घ्यायचे. 1-2 मिनटं मंद आच आणि नंतर मीडियम आचेवरती तुम्ही गॅस केला तरी चालेल, पण मीडियम आचेच्या पुढे गॅस न्यायचा नाही, कारण मोदक आपले लालही जास्त होतात आणि लूजही पडतात. त्यामुळे 1-2 मिनटं मंद आचेवर आणि नंतर मीडियम गॅस करायचा आहे. पहा, इथे मोदक आपले आरामात मस्त फ्राय होत आहेत. आता मी ह्यांना उलटून घेतलंय.
उलटून घेऊन यांना एक दोन दोन मिनिटांनी सतत असं वरती खाली करत हलवून घ्यायचे तेलामध्ये, म्हणजे हे सगळ्या बाजूने व्यवस्थित फ्राय होतात. तुम्ही इथे बघू शकता मी किती छान मोदक इथे फ्राय करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने हे मोदक आपण तळून घ्यायचे. हे मोदक तळताना अजिबात घाई करायची नाही, शांतपणे हे मोदक तळून घ्यायचे. जर तुम्ही ह्यांना तेलातनं बाहेर काढायची घाई केली तर हे क्रिस्पी होणार नाहीत, लूज पडतात लगेच. हे आता तळून झालेले आहेत. आता मी यांना याचं तेल निथळून ह्यांना बाहेर काढून घेते. बघा, मी ह्यांना एका प्लेटमध्ये काढते. आता हे आपले जे तेलातले राहिलेले 2-3 मोदक आहे हे सुद्धा मी बाहेर काढून घेते. मैत्रिणींनो, तुम्ही माझा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्ही या प्रकारे मोदक नक्की करून बघा, खूप छान होतात आणि क्रिस्पी होतात. सगळे तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही, एवढे सुंदर हे मोदक होतात. तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपण दुसरीही बॅच इथे तेलामध्ये टाकून घेते. हे पहा, माझे हे मोदक तेलामध्ये सोडून झालेले आहेत. यांनाही 1-2 मिनिट असंच ठेवायचे आणि 1-2 मिनिटानंतर यांनाही वरची बाजू खाली करायची आहे मोदकांची, म्हणजे सगळ्या बाजूंनी ते व्यवस्थित फ्राय होतात. तुम्ही इथे पाहू शकता हे सुद्धा मोदक माझे थोडेसे सोनेरी रंगावर आलेले आहेत. अशा पद्धतीने सतत हलवत यांना तळून घ्यायचे. मी सांगितलेली ट्रिकनुसार तुम्ही जर हे मोदक तळले ना तर हे मोदक 15 दिवस क्रिस्पी आणि कुरकुरीत राहतात, अजिबात लूज पडत नाही. मी हेही मोदक तेलाच्या बाहेर काढून घेते.
पहा इथे आपले मोदक किती सुंदर दिसत आहेत. आता मी परत तिसरी बॅच इथे तेलामध्ये सोडतीये. अशाच पद्धतीने मी हे सगळे मोदक तळून घेते. इथे पाहू शकता तुम्ही माझे मोदक व्यवस्थित तळून झालेले आहेत. दिसतायत ना सुंदर, आणि त्यांना रंगही खूप सुंदर आलेला आहे. अशा पद्धतीने मी हे मोदक, माझ्या घरात गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे, त्यांच्या नैवेद्यासाठी मी हे मोदक बनवणार होते, म्हणून मी ही रेसिपी तुमच्याशी शेअर करते. हे माझ्या घरातील गणपती बाप्पा आहेत, त्यांच्याच प्रसादासाठी मी हे मोदक तयार केलेले होते. तुम्ही इथे पाहू शकता आमच्या घरातले गणपती बाप्पा. मी हे मोदक त्यांच्या पुढे त्यांना प्रसादासाठी दाखवलेले आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक अँड सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया अशाच एका रेसिपीमध्ये.